नमस्कार, या चॉपरमध्ये एक कोबी घेतला आहे, अर्धा कोबी घेतला आहे, तो कापून घ्यायचा आहे. आता चॉपरमध्ये टाकून चांगलं आपण बारीक करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये एक बीट टाकलं आहे, एक शिमला मिरची टाकली आहे आणि एक गाजर टाकलं आहे. हे आपण आता ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा लांब कापून टाकायचा आहे आणि 4 हिरवी मिरची. आता हे सगळं आपण चॉपरला बारीक करून घेणार आहोत. आता नंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी जास्त कोथिंबीर टाकली आहे. आता हे कोथिंबीर टाकून आपण परत चॉपरला लावून घेणार आहोत. आता चॉपरला लावून झालं की हे बघा, हे कसं एकदम असं मस्त बारीक होऊन जातं. आता बारीक झालं की आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये आपण चवीनुसार आपण त्याच्यामध्ये थोडंसं मिरची पावडर टाकली आहे मी, आणखीन चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडेसे मी आता हे चांगलं मिक्स करून झाले की नंतर मग हा जे आपण चपातीचं जे पीठ असतं मळलेलं तेच आपण मळायचं, नाहीतर जर पीठ मळलं नसेल तर तुमच्या जर मळलेलं असेल तर बरं चांगलंच आहे. तर त्याच चपातीच्या पिठाच्या आपण एवढे असे छोटे छोटे पुरी करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ही स्टफिंग टाकायची आहे. मस्त गव्हाच्या पिठाचे असे हे मस्त व्हेजिटेबल मोमोज आपण बनवले आहेत. हे बघा, मस्त अशी छोटी छोटी पुरी करून हे करायचं आणि त्याला मोमोजचा आकार द्यायचा. तर मग जो तुम्हाला आकार येत असेल तो तुम्ही देऊ शकता. आणि असं हे गुड्या पाडून त्याला त्याचं तोंड बंद करून घ्यायचं. आता हे कढईमध्ये पाणी गरम करून करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये चाळण ठेवून आपण हे मोमोज वाफवून घेणार आहोत. आता हे मोमोज 10 मिनिटासाठी वाफवून घेतले आहेत, कारण भाज्या तर एकदम बारीक चॉप केलेल्या होत्या, म्हणून मग त्याला काही जास्त शिजायची गरज नाही. तर 10 मिनटं शिजवून झाले की मोमोज काढायचे आणि 5 मिनटानंतर थंड झाले की नंतर मग कढईमध्ये थोडंसं थोडंसं तेल टाकायचं, पूर्ण डीप फ्राय करायचे नाहीत, थोडंसं तेल टाकायचं आणि त्या तेलामध्ये आपण हे फ्राईड मोमोज करणार आहोत. हे बघा, असं कमीच तेल टाकायचं, जेवढे थोडेसे मोमोज बुडतील तेवढे, आणि करून घ्यायचं फ्राय. हे बघा किती सुंदर झालं आहे.
मस्त आपले व्हेजी सगळ्या भाज्या पण ह्याच्यामध्ये गेल्यात आणि मस्त गव्हाच्या पिठाच्या म्हणजे हे हेल्दी खूप झालं आहे. म्हणजे बाहेरून मैद्याच्या पिठाचं खायची काहीच गरज नाही. आपण घरामध्ये अशा भाज्या आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपण हे मुलांना बनवून देऊ शकतो किंवा मोठ्यांनाही खाऊ शकतो. हे लंचला डिनरला आपण कधीही खाऊ शकतो. हे बघा किती सुंदर दिसते आणि सुंदर तेवढंच खाण्याला टेस्टी आहे, कारण सगळ्या भाज्या त्यात कांदा हिरवी मिरची सगळं टेस्ट आहे आणि खूप टेस्टी लागतात हे मोमोज. तुम्ही एकदा बनवून बघा. आणि हा मी थोडा टोमॅटो सॉस ठेवला आहे आणि थोडंसं मेयोनीज वरून टाकलं. मी शेजवानची चटणी नाही आहे, मोमोजची चटणी नाही बनवली आहे. सॉस, टोमॅटो सॉस आणि मेयोनीज बरोबर. हे बघा किती सुंदर खाण्याला तितकं टेस्टी. माझी मुलगी ते एकदम खुश झाली.
आणि जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.